पेढा बी मांडा बरं का हिला ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला पेढा घे, पेढा घे.
हिने ठेवले धर.
हा.
आता आता
ए मावशींना दे की नारळ.
असू दे, ट्रॅक्टरला ठेवा आधी सगळ्यांना ठेवा.
अगं बाय,
काढ का फोटो?
जरा आता असंच खा.
अगं कसं खायचं तसं
ए मम्मी, आता ना हे आण ग ग्लास, आण ग्लास.
ठेवू का ताट?
लागा ना जा.
ताट ठेवू का?
हा ठेवा आता.
वारं आता चांगलं सुटाना वारं.
राहू दे.
अयो.
ग्लास आणची होत नुसता चिचा खाऊ नको.
नमस्कार सगळ्यांना. तर अं, द्या दुपाऱ्या गाडा गाडी पुंजतोय आम्ही. <laughs> म्हणजे उन्हाकाराचं अचानकच काय माहित नाही काय नाही, डायरेक्ट बोलवायला आली, चला आमच्या घरी काम आहे या, हाय का नाही आत्या?
बघ की आता.
<laughs> आणि आम्हाला म्हणली सुद्धा नाहीत की गाडी पुंजायची म्हणून, डायरेक्ट आम्हाला म्हणली चला काम आहे, आम्ही आलो तर डायरेक्ट गाडी उभा दिसली. मामांनी गाडी आणली आहे, तर पूजा करायला बोलवले, मस्तपैकी आणली त्यांनी. अं, काय नाव आहे ही?
रेडॉन.
रेडॉन. रेडॉन नावाची गाडी आणली त्यांनी आपली, म्हणजे कशी शेतकऱ्यासाठी चांगली, वजी व्हायला ह्याला
हा
हा,
दंदाकाट आपली टी व्ही एचची छान, आणि तीन माणसं सहज बसू शकतात.
आणि सीट शेप आहे ना त्याचं. पुढं पुढं तोंडावर दाखवा, मागं नसतं पुढं हे काढा, तोंड दाखवा.
तर चालली पूजा. अगरबत्ती आहे पुढं,
गाडी कशी दिसली पाहिजे.
गाडी कशी दिसायची अशी राहू द्या.
तोंड नाही दाखवत लगेच, मग माग वाढत्यात परत.
होय,
हा आणि मग वाढायची माग, आणि मग पूजा असते.
हा, मग वडायची मग.
पण आपलं सगळं उलट झालं.
नाही असं नका.
एकदम मन गती.
असू द्यात तर चला
हा का
हा आता दिदे
फोडा नारळ मामा.
राहू बा तिथे.
दिदे तू ती कापड उचललेलं जाऊ. हा, राहू दे घ्या आता तू.
धरा.
बघा आमची गाडी म्हणायचं, आमच्या पप्पांनी आणली. हा
मग काय, तिचाच हक्क आहे, लक्ष्मी घरची दीदी.
हा म्हण की.
हा आम- झाली पू- पूजा करून सगळ्यांची.
पाणी पाणी आणले ते पाणी.
थांबा,
हे हाय थोडं.
हाय त्यात थोडं.
इकडे ह्यांचं कसं चाललंय ट्रॅक्टरवर बसून हो का. अनुष्का चिऊ
चिंच बघ ह्यांच्यातलं कसलं.
लाल चिंचे दाखव, तुझ्या हातात आहे की दाखव.
कुठे? चिंच दाव की लाल.
आणू चल
हं, लाल चिंच.
चला पूजा करायला.
जा गाडी पुंजायला. हो का, ह्याचं तर कसं चाललंय काय,
बाई लाभ म्हणा आता चांगला.
कसं चाललंय आता. खा खा कोणा कोणाच्या.
असं असं असतं सोनं.
हम्म.
हा.
वा वाय तरी पण त्यांनी घालायला लावली.
हम्म.
तिकडून कर नीट पूजा. शिवतो बी.
म्हणजे गाडी आणली त्यावेळेस गंठीर कुठं पडला होता?
अनुष्का आहे.
या.
चिंच लिंब तोंडात ठेवून.
शिव इकडं बघ. <laughs> ते दात पडल्यात काय?
हा
<laughs>
हा,
वळा.
लय भारी दिसतीये.
हळदी कुंकू लावा. हा, मी धरते ताट. हळदी कुंकू लावा दे.
अडीच नाही.
देव पोळण. हम्म.
लय नाद असतो.
हा हळद
ही ही टाक की हळद, ही लाव, टाक आणि टाक.
बरं टाक. हा
हा, टाक.
मगाशी आहे ना चिवून ह्याच्यात
नीट ठेव की.
अशी साखर ठेवायची.
ह्याच्यातच टाकली चिंच.
हा, ओवळा.
हा ओवळा.
हा, हळूच ओवळ.
मग चिंच घेऊन ह्याच्यातच टाकली.
हा, ओवळ.
उदबत्ती नाही लावली कोणी.
लावली होती, काढली आहे.
नाही काढली.
चुली ते
हा.
हम्म, बास द्या. फोडा आता नारळ.
दिग मला एक चिव.
पाणी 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 हा हळदी कुंकू ही करा.
मला चांगलं.
त्याच्यावर टाका की पाणी होता की.
चिव इकडे ये ग. हातासून दोन मोर कर ग. जादू दाखव तुला जादू इकडे. देख जादू दाखव तुला.
हम्म.
मला एक नारळ खायचं.
ठेवून पाय पडा आधी, पाय पडा आधी ठेवून.
घे.
इकडं पूजा केली आहे आम्ही अगोदरच आणि मग व्हिडिओ काढायला चालू केलं.
हम्म. सगळी पाय पडा, मग नारळ घ्या.
असू द्यात तर आली ह्यांच्या पण घरी नवी लक्ष्मी.
बघ मी इथं कसली पहिल्यांदा.
चांगला दिवस आहे रविवार आहे.
हां, रविवार आहे, चांगला दिवस आहे.
हम्म.
मला एक दे की.